नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत काळा घरगुती मसाला. त्यासाठी लागणारे साहित्य: लाल मिरची, दगडी फूल, धने, मिरे, लवंग, दालचिनी आणि अशा प्रकारे खोबऱ्याचे तुकडे, तेजपत्ता, जिरे, खसखस आणि 3 ते 4 विलायची. गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये तेल न घालता खसखस भाजून घ्यायची आहे. मध्यम आचेवरच खसखस भाजून घ्यायची. खसखस भाजताना तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. खसखस भाजून झाल्याच्या नंतर त्यामध्ये धने, मिरे, लवंग टाकायचे आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. तेलाचा वापर जास्त नाही करायचा, थोडं थोडंच तेल टाकून आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. त्यामध्येच दालचिनी अशा पद्धतीने तुकडे करून टाकायची आणि विलायची टाकून घ्यायची त्यामध्येच. हे सर्व साहित्य भाजत आल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे जर सुरुवातीला घातले तर करपतील, म्हणून हे सर्व साहित्य भाजत आल्यानंतर जिरे घालायचे आहे. हे सर्व साहित्य भाजून झालं आहे. एका ताटामध्ये अशा पद्धतीने काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये खोबऱ्याचे काप टाकायचे. तेलाचा वापर न करता हे काप पूर्ण भाजून घ्यायचे.
पाहू शकाल तुम्ही इथे खोबऱ्याचे काप पण भाजून झालेले आहेत, ते साईडला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्याच कढईमध्ये 2-3 चम्मच तेल घालून त्यामध्ये तेजपत्ता भाजून घ्यायचा. तेजपत्ता भाजून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये थोडे थोडे दगडी फूल भाजून घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थित भाजल्या जाईल. लागेल तसं थोडं थोडं तेल घालायचं त्यामध्ये आणि दगडी फूल व्यवस्थित भाजून घ्यायचं. राहिलेलं दगडी फूल भाजून घेऊ पुन्हा. सर्वात शेवटी लाल मिरची भाजून घ्यायची. लाल मिरची पण थोडंसं तेल घालून भाजायची. भाजून झाली आहे मिरची, काढून घेऊ. खोबरं आणि खसखस ह्या साहित्यामध्ये मिक्स नाही करायची, जेणेकरून मसाला मिक्सरमध्ये काढताना हा बाजूला निघेल आणि खोबरं आणि खसखस बाजूला काढून घ्यायची, नंतर मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तयार आहे मसाला.